नमस्कार सर, यूट्यूब फॅमिली सर्व नमस्कार बरं का, सर्वांना स्वागत करतो. तर बघा पहिलवान.
पहिल्यांदाच आलाय म्हणा.
नाही रडणार नाही हो.
एक साथ मिल गए.
बिलकुल रडणार नाही, काय नाही बरं का. आणि माग
हाय, नमस्कार.
हे पिल्लू.
तर, संतोष ना?
सोनू. सोनू कुठं आहे रे?
इथं आहे का रे?
ये सोनू, सोनू.
तर इकडे इकडे दाखव ना.
हा.
ठीक ठीक कर. तर फोर व्हीलर म्हणून, बाईक म्हणून सांगितलेलं उलटी येते, तर संतोषनं आता फोर व्हीलर म्हणजे फोर व्हीलर घेऊन आलाय आणि संतोषचा मित्रच आहे आपल्यातलाच, दादा आहे. तर चला गायू बघा, पहिल्यांदा संतोषला भेटले आणि इतकी पा करत होती रस्त्यावर की काय म्हणजे घाबरलीच नाही. आणि तिच्या दोघांचं प्रेम बघा.
हा.
या संतोष, दाखव की त्याला.
तर बरं का, मला काय वाटत होतं, मी एक सर्व खरं सांगू का, मला ओळखायचे नाही किंवा घाबरण म्हणा म्हणत होते, पण मला बघून मागं सगळी सुदकील सरली नाही. मी उचललं त्याला आणि पादे म्हटलं तर चाप चाप पा घ्यायला लागली बरं का. पादे पा घे तर बेटा, पा घे. <laughs> बस बस बस. बरं का, पण वेगळंच वाटायला लागले बरं का. काय पूर्ण फॅमिली घेऊन चाललोय मी, दीदीला घेऊन चाललोय.
हाय करो, हाय करो, हाय.
सोनू आहे. सगळ्याला घेऊन चाललोय. दाजी यायला लागलेत मागणं, तर दाजीच काहीतरी काम आहे म्हणून राहिले. दाजी म्हणले येतो मी, चल पुढं. तर बघा पहिलवान कसं बसलाय गप. लय आनंद वाटतो बरं का, लय आनंद वाटायला लागले. 2 वर्ष बघितलं नव्हतं कुठल्याही, म्हणजे माझ्या तिन्ही बी तिघे पण माझे ही काय म्हणते बादशांना तिघांना बघितलं नव्हतं, पण विचित्रच वाटत होतं मला. पण बघा आज आज बघितलं पहिलवानला, लय दिवस बघायचं होतं, पण सर्वजण घेऊन चाललोय मी. तर असंच पहिलवान करा हा ना, बोला, टाटा करा, टाटा करा.
हाय करो, हाय.
अरे बापरे.
हॅलो. लव you करो, love you.
Love you, love you करो. Love you.
God bless you.
God bless you.
Bye bye करो.
मैं कोण? हा.
मामा.
अरे बापरे, मामा म्हणते मला. काय?
मामा.
मैं कोण हूँ?
मामा.
अरे बस बस, नहीं नहीं नहीं, ऐसा नहीं.
आप मामा हो बोला.
मामा है, मामा मामा, हाँ, मामा है. हाँ, मुझे एक मारो, इधर मारो मारो. अरे बाप रे, छोटी थी इतनी तब मारती थी ना ऐसे. हाँ, अब बघा.
ठीक है, कुत्ता बोली मुझे.
मारो, मुझे मारो.
मारूंगी.
अरे अरे बाप रे, बघा कसं मारते, बघा बघा. हा, इधर ये कर. अरे मार. या, या, या.
मुझे कुत्ता
क्यों मुझे क्यों मार रही है तू?
तो मुझे कुत्ता बोलने.
अरे, नहीं बोला मैंने, नहीं बोला.
मारूंगी मैं तो.
नहीं बोला मैंने, मैंने कुछ भी नहीं बोला, कुछ भी नहीं बोला. ठीक है.
तो मुझे आपको मैं दीदी नहीं हूँ.
मैं मारूँ तुझको? नहीं, दीदी नहीं है तू.
आपका मैं
बच्चा नाही आहे तू, बच्चा नाही तू, पोरगा आहेस पोरगा. तर चला बरं का, मी एवढाच व्हिडिओ करून थांबवतो.
दीदी हूँ, दीदी.
दीदी आहे. तर चला, असू द्या, तुम्हाला पुढल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटतो सगळे.
दाजीच्या जाग्यावर म्हणा मी बसलोय, दाजी नाही ना.
दाजी नाही त्यामुळं मी बसलोय. दाजी येतील मागणं लवकर.
कारण दाजी गाईला घेऊन बसून नाही ना कोण.
गायला घेऊन बसलोय मी.
हा.
तर चला, असू द्या, सर्वांचं प्रेम असू द्या असं. धन्यवाद, नमस्कार. टाटा करो बेटा.
काय करतो? बाय.
बाय.
मला
लव you, love you करा.
अरे बापरे. चला, धन्यवाद, नमस्कार.